तर कवितेचा विषय आहे, मान्यवर येत आहेत तोपर्यंत तुम्हाला सांगावंसं वाटतं, तिला पाऊस आवडायचा आणि मला पावसात भिजताना ती, तिला पाऊस आवडायचा आणि मला पावसात भिजताना ती, तिला सुगंध आवडायचा मातीचा आणि मला मातीचा सुगंध घेताना ती. पण काय करणार, तिला आवडत नाही मी, म्हणून खड्ड्यात गेली ती आणि खड्ड्यात गेला तो पाऊस. अशा वेगवेगळ्या कविता कवी मनांमध्ये मात्र आम्ही तुम्हाला सगळ्या तुमच्या मनाला भावेल आणि आवडेल अशा कविता सादर करणार आहोत. तर मी सर्वप्रथम माननीय श्री विठ्ठलराव कुसळे यांना विनंती करते की त्यांनी या ठिकाणी आपल्या कवितेचं सादरीकरण करावं.
माझ्या कवितेचं नाव आहे वडराची शाळा. आमच्या शाळेत यावे, बैसून घ्यावे, काय शिकवतो आम्ही जरा ऐकून घ्यावे. शाळेत यावे, बैसून घ्यावे, काय शिकवतो ते ऐकून घ्यावे. निरीक्षणांच्या काळामध्ये सावकार झाले मोठे, शिक्षण घेऊन बघतो आम्ही रिझर्व्ह बँकेचे खाते. शाळेत यावे, शिक्षण घ्यावे, विश्वाची बँक आपण पाहून घ्यावे, विश्वाची बँक आपण पाहून घ्यावे. आमच्या शाळेत यावे, आमच्या शाळेत यावे. निरीक्षर आहे जनता आमची, निरीक्षर आहे जनता आमची, चक्काजाम करते, आंदोलन करते, दलालाच्या इशाऱ्यानं गोळीबारात मरते, दलालाच्या इशाऱ्यानं गोळीबारात मरते. आमच्या शाळेत यावे, शिक्षण घ्यावे, शेताचा माल आपला इंटरनेटला द्यावे, शेताचा माल आपला इंटरनेटला द्यावे. आमच्या शाळेत यावे, बैसून घ्यावे, काय शिकवतो आम्ही जरा ऐकून घ्यावे. <clears throat> शिक्षणाच्या कुत्र्या, शिक्षणाच्या कुत्र्या आम्हा चोर पकडून देती, शिक्षणाच्या कुत्र्या आम्हा चोर पकडून देती. शिक्षणाच्या मुंग्या अणुबाम शोधून देती, शिक्षणाच्या मुंग्या अणुबाम शोधून घेती. आम्ही बुद्धिमान प्राणी, दुनियाचा कोणा पाहतो घरी बसणी, दुनियाचा कोणा पाहतो घरी.